जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. गोष्ट आहे मुंडे साहेबांच्या राजीनाम्याची. दोन दिवस सोशल मीडियावर धनंजय मुंडे राजीनामा देणार, मुख्यमंत्री राजीनामा घेणार, अजितदादा राजीनामा घेणार अशा असंख्य अटकळी बांधल्या जात होत्या. पण त्यावर अखेर पडदा पडला आणि पहिल्यांदा एक तास माननीय धनंजय मुंडे अजित पवारांच्या भेटीला गेले आणि ती भेट झाल्याच्या नंतर त्या भेटीत काय ठरलं असेल त्याचं त्यांचं त्यांना माहीत. त्यानंतर माननीय अजितदादांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची अर्धा तास भेट घेतली आणि त्या भेटीनंतर धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जाणार नाही, कारण त्या आरोपांमध्ये कुठेही धनंजय मुंडेचं नाव नाही अशी सबब माननीय अजितदादा पवार यांनी दाखवली. कुठला सकृतदर्शनी पुरावा नाही असं अजितदादांनी सांगितलं. अजितदादांना जर पुरावे दिसत नसतील तर त्यांनी डोळ्यावर गांधारीसारखी पट्टी बांधली आहे का, हाही प्रश्न पडतो. कारण दिवसाढवळ्या अपहरण करून संतोष अण्णा देशमुखांची जी निर्घृण हत्या झाली त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर जनमानसामध्ये आक्रोश आहे, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आसवा आहेत, तरीही अजितदादाला त्याचं काही नाही का? ज्या अजितदादाच्या पार्टीचे धनंजय मुंडे आणि त्यांनी सांभाळलेले ते आका वाल्मिक अण्णा कराड यांची समाजसेविका अंजली दमानिया यांनी काढलेली प्रॉपर्टी, ज्यांच्या नावावर पाच पाच दारूचे दुकान आहेत, कोट्यावधीची मालमत्ता आहे, हजारो कोटीचे फ्लॅट्स आहेत, हे सर्व एक वाल्मिक अण्णा कराड जे की आपल्या पोटासाठी यात्रेत व्हिडिओ दाखवायचे, ते पहिले पिक्चर सी डीवरून, व्ही सी आरवरून, ते वाल्मिक अण्णा कराड आज एवढे मोठे कसे झाले, कुणाच्या आशीर्वादामुळे झाले? आणि त्यातले त्यात जर वाल्मिक अण्णा कराडावर आणि धनंजय मुंडेंवर या खुनाची, या खंडणीची संशयाची सुई फिरत असेल तेव्हा अजितदादांचं पक्षाध्यक्ष म्हणून काम होतं की माननीय मुंडे साहेबांना सांगायचं, तुम्ही थोडं थांबा, मंत्रिपदाचा राजीनामा द्या, तुमच्यावरचे आरोप हे निर्दोष होईपर्यंत तुम्ही थांबायला हवं. मुंडे साहेबांनी त्यांचं ऐकलं असतं, ते ऐकण्यात काही गैर नाही, कारण कुठल्याही मंत्र्याला आमदाराला पक्षाचा आदेश हा मानावा लागतो. पण तेवढं काम अजितदादांनी केलं नाही. त्याचं कारण अजितदादांनी लोकसभेला जे दणकून मार खाल्ला होता आणि काल विधानसभेमध्ये जे मॅन्डेट मिळालं त्याची गुर्मी अजितदादांना आली का? किंवा त्याच्या आविर्भावात अजितदादा वागत आहेत का? पण निघालेला दिवस जसा मावळत असतो तसं हे तुमचं मॅन्डेटही जास्त दिवस राहणार नाही. जर तुम्ही जनसामान्यांच्या भावना विचारात घेत नसाल तर कुठलीही व्यक्ती धनंजय मुंडे साहेबांना फाशी द्या किंवा जेलमध्ये टाका असं बोललेली नाही. सर्वांचं मत एक आहे की धनंजय मुंडे साहेब जर मंत्रिपदावर असले तर हा तपास निपक्षपाती होणे शक्य नाही. आणि जर अजितदादाला हा तपास निपक्षपातीपणे होऊ द्यायचा असेल तर त्यांनी अजितदादांनी माननीय धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घ्यायला हवा होता. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यात दखल घालायला हवी होती, कारण आज मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट संतोष अण्णा कुटुंब कुटुंबाचे सदस्य घेणार आहेत. त्यावेळी कुठल्या तोंडानं मुख्यमंत्री त्यांना बोलणार आहेत, कुठल्या पद्धतीने सांत्वन करणार आहेत? जर धनंजय अण्णा मुंडे यांच्याकडं सगळ्यांचं मत आहे की तोपर्यंत यांनी राजीनामा द्यावा, पदावर राहू नये, तर त्यात गैर काय? जर तुम्ही दोषी नसाल तर तुम्हाला भीती काय? पण सर्वसामान्याच्या भावना लक्षात घेऊन तुम्ही राजीनामा द्यायला हवा होता व अजितदादा पवारांनी तो राजीनामा घ्यायला हवा होता. या राजीनाम्याच्या पाठीमागची कहाणी, तुम्ही जे बीड जिल्ह्यामध्ये शिपायापासून ते अधिकाऱ्यापर्यंत केलेली वंजारी समाजाची भरती व जे पोलीस अधिकारी, जे पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, महानिरीक्षक किंवा सी आय डी असेल, जी वाल्मिक अण्णा कराडांना मुजरा करते, त्यावेळी तुम्ही मंत्रिपदावर असताना आणि तुमचा उजवा हात वाल्मिक अण्णा कराड असताना खरंच हे तपास कुठल्या दिशेने होईल <clears throat> याची जनतेला शंका आहे आणि त्या शंकेचं निरसन होण्यासाठी तुमचा राजीनामा आवश्यक होता. मुंडे साहेब काही आमचे वैरी नाहीत. आत्तापर्यंत मराठा समाजानं प्रत्येक वेळी मुंडे साहेबाला मतदान केलेलं आहे. यामध्ये जातीयवादाचा विषय नाही आहे. पण यामध्ये जे आरोपी आहेत ते सगळे एकाच जात समूहामधून येतात व सुरेश अण्णा धस म्हणाले तसं त्यांचा आकाही त्याच समूहातला आहे. त्यामुळं त्याची दखल घेऊन त्या संशयाचा निपटारा व्हावा म्हणून धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा आवश्यक होता. पण ते घेण्याची तसदी ना अजित पवारांनी घेतली, ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली, ना राजीनामा देण्याची तसदी ही धनंजय मुंडे साहेबांनी घेतली. धनंजय मुंडे साहेब पदाला चिटकून का आहेत हाही त्यामधला एक मोठा शंकेचा विषय आहे. कारण त्यांनाही माहीत आहे, जर मी या पदावर नाही राहिलो तर निकाल कुठल्या दिशेने लागेल. कदाचित त्यांना भीती असावी, त्यांचंही नाव यामध्ये गोवले जाते की काय, म्हणूनच ते पद सोडण्यास तयार नाहीत. नाहीतर आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे, माननीय अशोकराव चव्हाण असतील, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख असतील, माजी मंत्री छगन भुजबळ असतील, अशा असंख्य जणांवर ज्या ज्यावेळी आरोप झाले, ज्या ज्यावेळी जनमानसामधून आक्रोश आला, त्या त्यावेळी प्रत्येकानं आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. पण त्याला अपवाद फक्त आणि फक्त धनंजय मुंडेच आहेत आणि याला जबाबदार फक्त राष्ट्रवादीचे अजित पवार आहेत. याचा अर्थ कुठंतरी काळबेरं आहे. जय हिंद.